झाडाला जितकं पाणी हवं तितकंच घालावं. जास्त पाणी दिलं की मरून जातं ते. तसंच प्रेम काळजी बाबतीत आहे. जास्त प्रेम काळजी केली की किंमत राहत नाही. सुंदर सगळेच असतात. कुणाचे विचार, कुणाचे गुण, कुणाचं रूप आणि आपण कोणत्या दृष्टिकोनातून पाहतो हे महत्त्वाचं. बनवणाऱ्यानं प्रत्येकाला सुंदरच बनवलंय, फक्त ते बघणं महत्त्वाचं. असावीस तू, हसावीस तू, नेहमीच माझ्या नजरेला दिसावीस तू. तसा तर मी एकटाच असतो, एकदा तरी माझ्यासोबत बसावीस तू. काही नाती शब्दात नाही सांगता येत, ती मनाच्या गाभाऱ्यात जपली जातात. सोबत असो वा नसो, भावना कायम टिकतात आयुष्यभरासाठी. सुखाच्या एका क्षणाने दुःख सारेच मिटत नाही. सोडून गेली माणसे जरी, नावाची रेघ लवकर पुसत नाही. शोधणे वारंवार चुकीचेच ठरते बऱ्याचदा, आठवणींचा धागा काही केल्या लवकर सुटत नाही. हसण्यातही एक वेदना लपलेली असते, डोळ्यात पाणी नसतानाही मन मात्र गहिवरलेलं असतं. एकाच व्यक्तीवर मन स्थिर असलं पाहिजे. जुन्याच्या नव्याने प्रेमात पडता आलं पाहिजे. इतकं प्रामाणिक आवडत्या व्यक्तीबाबत असावं.